नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मकर संक्रांतीला महिलांना 3000 रुपये मिळतील का, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे आणि हे पैसे कधी बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार. आता 17वा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. मात्र एक मोठी गोष्ट त्यामध्ये आहे की त्यामध्ये जवळपास 2 लाख महिला अशा आहे की त्यांना आता 17वा हप्ता मिळालेला नाही. त्यांना आता लवकरात लवकर शक्यतो 18व्या हप्त्यामध्ये एकत्र हप्ता मिळण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 हप्ते जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे लवकरच दिले जाणार आहे अशी बातमी सध्या येत आहे. मात्र यामध्ये जर बघितलं तर मकर संक्रांतीला महिलांना जे पैसे मिळणार आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. महिलांच्या खात्यात 3000 रुपये या ठिकाणी डायरेक्ट जमा केले जाणार आहे असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जात आहे. मात्र आता बघूयात हा हप्ता मकर संक्रांतीच्या आधी मिळतो की नंतर मिळतो. मात्र 2 हप्ते जर एकत्र झाले तर खूप चांगलं होईल, लाडक्या बहिणींचे कामे होतील आणि सर्वांना गरजसुद्धा आहे. त्यामुळे लवकरात लवकर 2 हप्ते मिळाले पाहिजे. सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद.